ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं असं करत नाही महायुतीचा मेळावा झालेला होता कार्यकर्त्यांचा मेळावा त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्यांनी महाविकास आघाडीवर टीका केलेली आहे की महाविकास आघाडी एक अशी गाडी आहे ज्याला इंजिन आहे मात्र डबे नाही गाडी कुठे त्यांनी भरकटलेला आहे अशा प्रकारची टीका त्यांनी महाविकास आघाडीवर केली आता त्यांना काय टीका करायचीच असेल फडणवीसांना तर ते करणारच आहेत टीका कारण त्याशिवाय त्यांचा टीआरपी पण न्यूज चॅनलचा कसा वाढणार आहे देवेंद्र फडणवीस काहीतरी बोलणारच ठीक आहे म्हणायचं आमची भरकटेली गाडी असू दे डबे नसलेले इंजिन असू दे तुम्ही नवी नवीन नवीन इंजिन जॉईन करताय तुमच्या याला त्याने कितपत तुमचा धूर निघतो ते बघा आम्हाला काही सांगू नका मॅडम जर आपण म्हटलं गेल्या अनेक वर्षांपासून कल्याण असेल मध्ये जी लोकसभा निवडणूक त्यामध्ये पहिल्यांदाच महिलेला उमेदवार तेच तर मी म्हणते की ही शिवसेनेची खासियत आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करणं ही शिवसेनेची खासियत आहे आणि ते मला असं वाटतं की मान्य बाळासाहेब ठाकरेंपासून चालत आलेला आहे आणि उद्धवजींच्या धमन्यांमध्ये त्यांचं रक्त आहे हे कितीही बोंबलले ना की बाळासाहेबांचे विचार यांच्यातले एकाला जरी फक्त एकच प्रश्न विचारा की बाळासाहेबांचे विचार आहेत काय ते आम्हाला सांगा एकाही शब्दात कोणालाही सांगता येणार नाही परंतु बाळासाहेबांचे विचार कसे जगावेत हे उद्धव साहेबांकडनं त्यांनी आता बघावं कारण बाळासाहेब जसे सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन लढतो मी पण आहे तुझ्याबरोबर लढायला हेच शब्द मान्य उद्धव साहेबांचे आहेत त्यांनी मला सांगितलं वैशाली उतर तू या रिंगणामध्ये मी तुझ्या बरोबर लढायला तयार आहे मीही उतरलोय लढायला आपण हे युद्ध नक्की जिंकूया मॅडम आपण जर आपण भाषण केलं त्यामध्ये दोन हजार चौदा मध्ये <laughs> त्याला अबक शिवा बोलता येत होते आणि त्याला शिवसेने शिकवलं काय नक्की ते भाषण अबक म्हणजे काय माहिती का आता बऱ्याचदा ज्या वेळेला विचारला तर प्रश्न ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं असं करत नाही कारण त्याच्याकडे त्याच्या मेन्यू मध्ये ते तयार असतं की आज मी अंबरनाथ मध्ये आले अंबरनाथ मधल्या लोकांचे प्रश्न काय मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आमच्या कुठल्याही विचारलात ना की अंबरनाथचे काय प्रश्न आहेत बुवा आता तो तुम्हाला झटात झट सांगेल कारण का तो रोज अंबरनाथ मध्ये रस्तो रस्ते फिरतोय तो अनुभवतोय आहे जो अनुभवतो ना त्याच्या डोक्यामध्ये सगळे विचार क्लिअर असतात आपण गुढी पाडवायची वेळी गणपती कायम बापरे काय म्हणजे हा प्रश्न मला इतक्या वेळा विचारला गेला ना की मला आता ते शुभाशीर्वाद शुभाशीर्वाद असं बोलून बोलून आता ते हे झालंय की त्या काय भेटल्या एक ती आ, साधी सरळ गृहिणी आहे आज त्यांना तिथे यावं लागलंय कारण गणपत शेत नाहीयेत तिथे ते आतमध्ये आहेत जेलमध्ये एका गुन्ह्यामध्ये परंतु त्यांना ज्याला भेटले त्याला त्यांना थोडस भरून पण आलं त्या मला म्हटल्या की मी त्यांना मिस करते त्यांच्या यजमानांना त्यांनी असं सांगितलं त्या मिस करतायत त्यांना म्हटलं हो आता त्याला काय आपण करू शकत नाही जी आहे गोष्ट ती स्वीकारायला लागेल त्यांना ठीक आहे पण तुम्ही उभ्या उमेदवारी आहे तुम्हाला मिळालेली तुम्हाला माझे शुभाशीर्वाद आहे आणि विजयी भव मॅडम जर आपण बोलत अंबरनाथ असेल उल्हासनगर किंवा कल्याण या ठिकाणी उदंड प्रतिसाद आहे नागरिकांचा आहे लोक येऊन समोरून येऊन आम्हाला सांगतात की आम्हाला तुमचं काम करायचंय आमचा नंबर लिहून घ्या आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमच्या पदा इथल्या पदाधिकाऱ्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा इथे एवढी माणसं आहेत सगळ्यांना मशालच जिंकून द्यायची त्यामुळे उदंड प्रतिसाद आहे आणि खूप चांगला आहे आणि तीच कुठेतरी भीती आहे अजून जाहीर नाही झाली उमेदवारी कमळ का पण माहित नाही क्वेश्चन मार्क आहे अर्ज भरण्यासाठी आदित्य ठाकरे स्वतः येणार आहेत कधी अर्ज भरला जाणार आहे सांगते लवकरच मॅडम एक शेवटचा प्रश्न आहे जसं त्यांनी म्हटलं की महिलेला उमेदवारी दिली गेलेली आहे याचं श्रेय सुद्धा कुठेतरी महायुती सरकार घेतली की तेहतीस टक्के आरक्षण महिलांना मिळाल्यामुळेतीस टक्के आरक्षण सुरुवात कोणी केली माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्वप्रथम तेहतीस टक्के आरक्षण आणलं महाराष्ट्रामध्ये हे लक्षात आहे का त्यांना माहिती आहे का याची माहिती करून घेऊन त्यांनी आणलं आरक्षण ज्याला ते पंचायत राज आणखी स्थानिक आपल्या संस्थांमध्ये स्थानिक संस्थांमध्ये आलं बरोबर आहे म्हणजे महानगरपालिकेनगर त्याच्यानंतर आज ते पुढे सरकलेलं आहे आज ज्यांनी ते आरक्षणाचा विषय मांडलाय तो कम्प्लीट व्हायला त्यासाठी सेन्सस व्हावं लागेल महिलांची संख्या किती आहे काय आहे हे सगळं व्हावं लागेल त्याला येईपर्यंत दोन हजार एकोणतीस उजळू शकत आता नाही आता म्हणायचं सर्वसामान्य कार्यकर्तेला दिलेलं आहे ते फक्त ध्यानात घ्या राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका